आम्ही साहेब बोलताना दोन चार फोटो काढायचे, फोटो काढले की ते परत.
साधा सुद्धा प्रश्न आहे का? 2011 पासून जर जमीन 2025 जर सरकार ताब्यात आहे आणि दरीचे क्षेत्र म्हणता, लाज कशा वाटलं दरी क्षेत्र म्हणाला? हा? इथं जख मारायची होती ना त्यावेळेस दरीचं होतं.
एक शेतकरी मेला म्हणजे काय झालं? एक शेतकरी नव, एक अण्णा हजारेनं लोकपाल विधेयक मंजूर करून घेतलं आणि आमच्या या पाटील साहेबांना अख्खा महाराष्ट्र हरवून सोडला. तसं उद्या जर आम्ही शेतकरी जाग झालं की निश्चितपणाने या सरकारला हलविल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद या शेतकऱ्यामध्ये आहे. मी विनंती करून सांगतोय की या शेतकऱ्याचं दुःख तुम्ही हलकं करा, यांची काय मागणी आहे ते पूर्ण करा, अन्यथा झालेल्या या जर काही बरं वाईट झालं तर याला सरकारच्या वतीने राहील. म्हणून मी शेतकरी MIDC शेतकरी बाधित दत्ता थोरात कळकळीने सांगतोय सरकारला पुन्हा पुन्हा याची दखल घ्यावी अशी विनंती मी
मला घेऊन जीपमध्ये फिरून माझे मोरेन मी एक बार चुन्याच्या खुणा केल्या दगडावर, एक बार झेंड्याच्या केल्या आणि एक बार दुर्बिणच्या केल्या. आणि मग तुम्हाला पसंत नाही, मग कशाला केल्या?
आता ती विषय सगळ्याला काय झालंय हा महत्वाचा विषय.
आम्हाला घेऊन केल्या.
काय झालं म्हणण्यापेक्षा
पहिल्यांदा जमीन घेतली ऐका, आणि दरीचं क्षेत्र राहिलंय तो काय उंच वाट्याचं हे आहे, हा त्यातला टेक्निकल विषय आहे.
तेव्हा जर दिसत नाही काय म्हणतो मी हो. न दरी
आलं लक्षात? घेताना घेतलं त्यांनी, पण पुन्हा त्यांनी नाकारलं.
मग घेताना घेतलंय चुकी झालं का नाही?
आलं लक्षात? हा विषय ऐका, तुम्ही जे म्हणताय नोंद घेतली, नोंद तुम्ही
नाही नाही, तुम्ही फक्त आम्हाला समजवणे अपेक्षित आहे. घेताना घेतलंय चुकीचं झालं का नाही?
मोजणी
पाठपुरावा
नाही नाही नाही,
घेताना दिसत नाही का त्यांना?
पुन्हा दुसऱ्या सर्वेत काय केलं?
म्हणून दे काय म्हणजे म्हणून करू द्या की.
उदाहरणार्थ पहिल्या सर्वेत 100 हेक्टर घेतलं, दुसऱ्या सर्वेत म्हणले 80 हेक्टरच पात्र आहे आणि 20 हेक्टर काय आमच्या कामाचं नाही असं म्हणले. मग आता ती 20 हेक्टरची शेतकरी आहे ती, ऐका ऐका, 20 हेक्टरची आहे ह्यांचं, ते बरोबर आहे त्यांचं, परंतु त्याला ती आता प्रोसेस गेलेली आहे वरी.
हेच गोष्टी वैयक्तिक कुठल्या जमीन ऐकून घ्या, ऐकून घ्या अधिकारी साहेब, हेच वैयक्तिक जर ऐकून घ्या, हेच जर जमीन एखाद्या शेतकऱ्याने घेतली असती तर तुम्ही गप बसला असतो का? तुमच्या कायद्यात गप आहे का?
मी कोण वाकडं बोलतोय? अहो, त्यांनी कळलं तसं काय पण बोल नका तुम्ही.
तुम्हाला चालतात.
त्यांनी कळलं ऑफिसनं की बाबा ही 20 हेक्टर, उदाहरण सांगतोय, 20 हेक्टर क्षेत्र फेर सर्वे मध्ये.
हॅलो, जनाबाई दासू चव्हाण, लक्ष्मण ची मुलगी बोलते मी. पैसे पैसे म्हणून वडील गेले आमचे, करून खाताव आम्ही. आम्हाला तेवढं शेत आहे, आम्हाला करून खायला बी नाही, आमचं इमा बी नाही, अनुदान बी नाही, आमचे कोण तक्रार घेत नाही. हां, आम्ही आमचं पैसे पैसे म्हणून आम्ही शेत करून खाताव, ते इमा बी नाही, अनुदान बी नाही, आम्हाला काय सुद्धा भेटलं, आमचं कोण सुद्धा तक्रार घेत नाही.
मागणी काय तुमची?
हां, आमची शेत माघारी परत तरी करावे, नंतर आमचं शेत तरी घ्यावं.
काय सांगाल तुम्ही, काय आंदोलन केले, काय मागणी आहे?
इथं आम्ही आज कलेक्टर साहेबाला लेखी निवेदन देऊन आम्ही कायद्यानं आंदोलन केलेलं आहे, विषप्राशन केलेलं आहे. मोहन पाटील आणि अण्णा पाटील या दोन शेतकऱ्यांनी 89 हेक्टरचे हे बिल वाटप केलं. हायवेटच ह्यांना जमिनी दिल्या शेतकऱ्यांनी. आज 8-9 वर्ष होऊन गेले, आमचे कुणीही दखल घेत नाही. ह्याच्या आधी आम्ही इथं दावा घेऊन आंदोलन केलं होतं, कलेक्टर ऑफिसला उपोषण केलं 5 दिवस, तरीही आमची कुणी दखल घेत नाही. आमच्या जमिनी अशा फुकट लागल्या, हायवेटच जमिनी आहेत साहेब आमच्या. एवढा अन्याय केला आमच्यावर.
मागणी काय तुमची?
मागणी काय, आमच्या एकतर जमिनी सन्मानानं परत करा, आमचं पीक पीक विमा अनुदान सगळं नुकसान भरपाई द्या आणि जमिनी परत करा, नाही तर जमिनी घ्या. आणि जमिनी घेताना तुम्ही 2019ला जी बिलं काढली त्याच्यानुसार आम्हाला आजच्या व्याजासहित पैसे द्या, एवढीच मागणी आहे, दुसरं काय नाही.